मित्रांनो, आजची ही गोष्ट ओसारवाडी नाशिक येथून आली आहे, जी आमच्यासोबत शालिनीने शेअर केली आहे. शालिनी ही 32 वर्षाची एक स्कूल टीचर होती, जी नाशिक येथून ओसारवाडीला निघाली होती. रात्री 9:30 वाजताची शेवटची बस तिने पकडली होती, कारण तिच्या आईची तब्येत अचानक बिघडली होती आणि तिला शक्य तितक्या लवकर घरी पोहोचायचं होतं. ही बस ओसारवाडीमधील एका रस्त्यावरून जात होती. घुमसार घाट ही अशी जागा आहे जिथं स्थानिक लोक सांगतात की रात्री इथं काहीतरी फिरत असतं. रात्रीच्या वेळी गार वारा, दाट जंगल आणि काळोख रस्ता हे सगळं वातावरण अगदी एखाद्या हॉरर घटनेला साजेसं होतं. शालिनी ज्या बसमध्ये होती त्यात एकूण 14 प्रवासी होते. एक ड्रायव्हर, एक कंडक्टर आणि बाकी प्रवासी सगळे शांत बसले होते. कोणी फोनमध्ये तर कोणी विचारात हरवलेले. शालिनी मात्र खूपच तणावाखाली होती, कारण तिच्या आईची तब्येत आधीच गंभीर झाली होती आणि तिला लवकरात लवकर घरी पोहोचायचं होतं. ती बसच्या खिडकीतून बाहेर पाहत आईबद्दल विचार करत होती. तेवढ्यात तिला जळालेल्या लाकडांचा वास येऊ लागला. असं वाटत होतं की कुठेतरी आसपास कोणी लाकडं जाळत असावं. ती खिडकीतून बाहेर डोकावून पाहते तर खरंच जंगलात काही लाकडं जळत होती. शालिनीच्या मनात विचार येतो, इथे कुणी आग लावली आहे का? जर सगळं जंगल पेटलं तर काय होईल? ती हे विचार करत असते आणि तेव्हाच तिची नजर अचानक जंगलाच्या मधोमध उभ्या असलेल्या एका बाईवर पडते. ती बाई अगदी निर्जीव उभी असते. कुठलाही हावभाव नाही, हालचाल नाही. शालिनी डोळे चोळून नीट पाहते, पण तिथं कुणीही दिसत नाही. तिला वाटतं की कदाचित तणावामुळे तिला भ्रम होत असावा, पण पुढे काय होणार हे तिच्या कल्पनेपलीकडचं होतं. बस आता भंजनगडच्या जवळ येते. जंगलाचा सर्वात सुनसान भाग. अचानक बसचं इंजन बंद पडतो. दिवेही जातात आणि सगळीकडे अंधार पसरतो. फक्त जंगलांची झुळूक आणि दोन लोकांच्या मोबाईलचा उजेड एवढाच प्रकाश असतो. ड्रायव्हर म्हणाला, कदाचित डिझेल संपलं. पण कंडक्टर लगेच उत्तर देतो, नाही रे, आज सकाळीच फुल टँक भरलं होतं. सगळे प्रवासी अस्वस्थ होतात. एकतर जंगल, त्यात रात्रीचा वेळ आणि कोणाच्याही मोबाईलमध्ये सिग्नल नाही. सगळ्यांच्या चेहऱ्यावर फक्त काळजीचं दिसत होती. ड्रायव्हर सगळ्यांना बसमधून खाली उतरायला सांगतो. एकामागून एक प्रवासी खाली उतरू लागतात. शालिनीही खाली उतरणार असते, पण तिचा दुपट्टा कंडक्टरच्या सीटमध्ये अडकतो.
दुपट्टा सोडवण्यासाठी ती जशी कंडक्टरच्या सीटकडे पाहते तशी तिची नजर एका स्त्रीवर जाते, जी त्या सीटवर बसलेली असते. तिच्या अंगावर एक जळालेली चादर असते. शालिनी विचार करते, जेव्हा सगळे खाली उतरले आहेत तर ही बाई का नाही उतरली आणि ती कंडक्टरच्या सीटवर का बसली आहे? तेवढ्यात ती बाई आपलं डोकं वर करून शालिनीकडे पाहते आणि एक विचित्र थरकाप उडवणारं स्मितहास्य करते. तिच्या डोळ्यांमध्ये काहीही भाव नव्हते, अगदी निर्जीव आणि काळजी वाटावे असे डोळे. तिच्या आजूबाजूला एक विचित्र काळोखासारखं ओझं जाणवतं. शालिनीला खूप विचित्र वाटतं आणि ती तिथून पटकन दूर निघते आणि इकडे तिकडे फिरत राहते. काही वेळाने बस पुन्हा सुरू होते आणि सगळे लोक परत बसतात. बस थोडी पुढे गेल्यावर अचानक बसच्या आतलं तापमान खूपच घसरतं. अगदी थंडी वाजावी असा गारठा पसरतो, जसं कोणीतरी एसी अचानक चालू केली आणि अगदी कमी तापमानावर सेट केलं. शालिनी सांगते तिचे बोटं गारठले होते. सगळे प्रवासी स्वेटर काढून घालतात. जंगलात गारवा असणं नॉर्मल आहे, पण जेव्हा अचानक अशा झटक्याने तापमान घसरतं ते नक्कीच अजब होतं. शालिनी तिची शाल अंगाभोवती लपेटते, पण तिला असं जाणवतं की कोणीतरी तिचा गळा दाबत आहे. तिला दम लागतो, घुसमट होते. ती पाणी मागण्यासाठी मागे वळते, पण तिथे पाहून तिचा श्वासच जणू थेट बंद पडतो, कारण तिच्या मागे तीच बाई बसलेली असते, जी काही वेळापूर्वी कंडक्टरच्या सीटवर बसलेली होती. तीच बाई स्मित हास्य करत शालिनीकडे पाहत होती आणि ही कुठलीही साधी स्मितहास्य नव्हती. ही इतकी भयावह होती की कुणीही तिच्याकडे पुन्हा पाहायचं देखील टाळावं. शालिनी पटकन पुढे वळते आणि अक्षरशः थरथर कापू लागते. तिला इतकं भयानक वाटत होतं आणि तिच्या मनात सारखा प्रश्न चालू होता, ही बाई अचानक मागे कशी आली आणि का फक्त मलाच असं घाणेरडं हसू दाखवत आहे? शालिनी थोडी हिंमत करून पुन्हा मागे वळून पाहते, पण तिथं काहीच नव्हतं. मागची सीट रिकामी होती. शालिनी पूर्णपणे अस्वस्थ होते. ती मनात ठरवते की आता काहीही विचार करायचा नाही. जितका जास्त विचार करेल तितकंच ती यात अडकत जाईल. तेवढ्यात काही वेळाने शालिनीला तिच्या कमरेच्या खालच्या भागात एक हलकीशी टोचण जाणवते. तिने सुरुवातीला दुर्लक्ष केलं, वाटलं कदाचित सीटची स्प्रिंग असेल. ती थोडी इकडे तिकडे सरकली, बसण्याची पोझिशन बदलली, पण ते टोचणे हळूहळू तीव्र होत गेले, जसं कोणीतरी धारदार वस्तूने तिला टोचत आहे.
आणि ती वस्तू अगदी क्रूरपणे जाणून बुजून तिच्या शरीरात खोलवर घुसवली जात आहे. शेवटी शालिनी जोरात किंचाळते. ती किंचाळी इतकी तीव्र होती की बसच्या शांततेला चिरून गेली. ज्यांना झोप लागली होती ते सगळे जागे झाले. लोक धावत शालिनीच्या जवळ आले. कंडक्टरही पळत आला आणि घाबरत म्हणाला, काय झालं मॅडम? तेवढ्यात एक म्हातारी बाई शालिनीच्या पाठीमागे असलेल्या बॅगेकडे बघते आणि बघता क्षणी तिच्या तोंडून निघते, बाप रे! आता सगळेजण शालिनीच्या पाठीकडे पाहू लागतात आणि जेव्हा त्यांनी पाहिलं तेव्हा त्यांचा थरकाप उडतो. शालिनीच्या कमरेच्या एका बाजूला एक खोल जखम होती, अगदी ताजी, जशी कोणीतरी आता धारदार वस्तूने टोचलेली. पण सगळ्यात विचित्र गोष्ट म्हणजे ती जखम झाली तरी कशी? शेजारी कुणीच बसलेला नव्हतं, कुणी हल्ला केला नव्हता. तेवढ्यात काही लोक म्हणतात, जेव्हा आपण बाहेर गेलो होतो ना तेव्हा कदाचित कुठल्या किड्याने चावलं असेल. या भागात विचित्र प्रकारचे किडे असतात, त्याचं हे चावणं असेल. सगळे त्या गोष्टींवर विश्वास ठेवतात आणि पुन्हा आपल्या सीटवर जाऊन झोपायचा प्रयत्न करतात. झोप सगळ्यांच्या डोळ्यात असली तरी शालिनीचं मन अजूनही जागच होतं. इतकं सगळं घडूनही तिला काही क्षणांची शांतता हवी होती. पण शांती तिला कुठून मिळणार होती? कारण अजून काही सेकंदही झाले नव्हते की शालिनीच्या कानात फुसफुसण्याचा एक विचित्र आवाज येऊ लागला. हा आवाज कुठलाही सामान्य नव्हता. असं वाटत होतं की जणू कोणीतरी पुरातन विस्मरणात गेलेल्या भाषेत काही बोलत आहे किंवा एखाद्या मृत्यूच्या जवळ गेलेल्या माणसाचे शेवटचे श्वास शालिनीच्या कानाच्या अगदी जवळ घेतले जात आहेत. ते आवाज इतके भयानक होते की शालिनीचं काळीज दडपून गेलं. तिला भीती वाटत होती की जर तिने डोळे उघडले तर तिला काहीतरी असं दिसेल जे ती सहन करू शकणार नाही. पण तो आवाज इतका वाढतो की शेवटी शालिनी डोळे उघडते आणि जेव्हा डोळे उघडते तेव्हा तिच्या बाजूला जे होतं ते अक्षरशः भयानक होतं. तीच बाई जी आधी कंडक्टरच्या सीटवर बसलेली होती आणि आता शालिनीच्या अगदी शेजारी बसून तिच्याकडे बघत होती. इतक्या जवळ की दोघींचे खांदे एकमेकांना लागलेले होते. ती बाई अगदी रिकाम्या चेहऱ्याने तिच्याकडे बघत होती. तिच्या डोळ्यात कोणत्याच भावना नव्हत्या, फक्त एक गळत खोल काळसर नजर जी एखाद्याच्या आत्म्याला भेदून टाकेल अशी. शालिनी हे पाहता जोरात किंचाळते. पुन्हा एकदा तिच्या आवाजाने बसमधील शांतता तुटते. सगळे लोक घाबरून जागे होतात. कंडक्टर धावत येतो. तो रागात म्हणतो, ताई काय नाटक चालवलंय तुम्ही? लोकांना झोपू द्या ना.
शालिनी जोरात श्वास घेत होती. तिचा हात छातीवर होता. तिचं हृदय इतकं जोरजोरात धडधडत होतं की धडधडण्याचा आवाजसुद्धा ऐकू येत होता. ती काही बोलण्याच्या आधीच तिची नजर आपल्या सीटकडे जाते, पण तिथं कोणीच नसतं. ती बाई गायब होती. त्या जखमेच्या वेदना, त्या बाईचं हसू, या दृश्यामुळे शालिनी पूर्णपणे हादरून गेलेली होती. ती गप्पच आपली सीट पकडून बसून राहते. डोळे खिडकीबाहेर लावलेले. जंगलाची काळी रात्र आणि मधूनच वीज चमकते. तेवढ्यात एका वळणावर तिची नजर जाते जंगलाच्या दिशेने आणि तिचा श्वास थांबतो. जंगलात तिला तिची आई दिसते. तिचं साडी, तिचं प्रेमळ नजर आणि हात हलवताना जणू शालिनीला बोलावत होती. शालिनीच्या तोंडून फक्त एकच शब्द निघतो, आई. ती जोरात ओरडते, बस थांबवा. शालिनी मागच्या दरवाजाने उतरते आणि धावत जाते. कंडक्टर तिच्या मागे धावतो. थोड्याच वेळात तो तिला पकडतो आणि म्हणतो, ताई तुम्हाला झोपेत काय झालंय? हे जंगल आहे, काळोख आहे, कुठे चालला आहात? शालिनी रडत म्हणते, माझी आई आहे तिथं, ती मला बोलावत आहे, मला तिच्याकडे जायचंय. आणि कुठलाही विचार न करता शालिनी त्या अंधाऱ्या जंगलात शिरते. जणू तिची शुद्ध हरवलेली असते. जसं काही शालिनीवर तिचाच ताबा उरलेला नव्हता. जणू कुणीतरी तिला हिप्नोटाईज केलं होतं. ती सरळ पुढे चालतच होती, ती थांबत नव्हती. आता ड्रायव्हरही पटकन बसमधून खाली उतरतो आणि कंडक्टरसोबत धावत येतो. दोघं मिळून शालिनीला पकडतात आणि कसंबसं खेचून तिला पुन्हा बसमध्ये घेऊन येतात. शालिनी त्यावेळी खूप रागावते. ती ड्रायव्हरवर ओरडते, पण ड्रायव्हर काहीच बोलत नाही. तो शांतपणे तिला बसवतो आणि मग स्वतः ड्रायव्हिंग सीटकडे निघतो. तो शालिनीला कंडक्टरच्या सीटजवळ बसवतो. जणू ड्रायव्हरला काहीतरी समजलं होतं, काहीतरी असं जे काही लोकांच्या लक्षात आलेलं नव्हतं. ड्रायव्हर तिला त्या जागेवर बसवतो आणि स्वतःच्या सीटवर जाऊन बसतो. ड्रायव्हरच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट जाणवत होती. जसेच तो बस स्टार्ट करतो, त्याच्या कानात एक जोरात आवाज घुमतो, थांब, आता थांब. ड्रायव्हर मात्र तो आवाज दुर्लक्षित करतो आणि बस वेगात पुढे घेऊन जातो. आता बस सुरू झालेली असते आणि ड्रायव्हरचे लक्ष जाते साईड मिररकडे आणि त्याला दिसते ती बाई. ती वारंवार त्याला दिसत होती. कधी एखाद्या झाडामागे लपून त्याच्याकडे पाहताना, कधी बसच्या उजव्या बाजूने खिडकीतून दिसत होती, जणू काही वाट बघत आहे त्याची. तर कधी ती अगदी बसच्या समोर येऊन उभी राहत होती. पण ड्रायव्हर काही केल्या गाडी थांबवत नव्हता. तो फक्त गाडी चालवत होता आणि ती बाई जिथे दिसत होती तिथे तो तिच्याकडे दुर्लक्ष करत होता. ड्रायव्हरच्या मनातला भयंकर दबाव वाढत चाललेला होता. त्याच्या मनात फक्त एकच गोष्ट होती, कसं तरी करून डेपोमध्ये पोहोचायचंय.
त्याला इतकी भीती वाटत होती की त्याने आपला डोळा इकडे तिकडे वळवणंही बंद केलं होतं. त्याचं पूर्ण लक्ष फक्त समोरच्या रस्त्यावर होतं. तेवढ्यात अचानक बस परत थांबते. ड्रायव्हर आपल्या सीटवर बसलेलाच असतो आणि त्याच्या शेजारी शालिनी बेशुद्ध पडलेली असते. तेवढ्या ड्रायव्हरच्या उजव्या बाजूने एक विचित्र गुरगुरण्याचा आवाज येतो. ड्रायव्हरला आता सगळं समजून चुकलं होतं. हो, त्याला हे आधी समजलं होतं की नेमकं काय घडत आहे, पण तरीही तो काही न बोलता फक्त समोर पाहत होता. जणू काही त्याच्या कानात जोरजोरात ओरडत होतं. फक्त तो नजर पुढे ठेवून गप्प बसलेला आणि तेव्हाच एक थरकाप उडवणारा आवाज त्याच्या कानात येतो, माझ्यासोबत येणार आहेस ना? आता फक्त ड्रायव्हरच नाही तर कंडक्टरलाही समजतं की नेमकं काय चाललं आहे. दोघांनाही पूर्णपणे समजून चुकलं होतं की ही बाई काही सामान्य स्त्री नव्हती, त्या भागातील कुठली तरी आत्मा असावी. तेव्हा कंडक्टर आपल्या पिशवीतून काही चांगली झाडपाला व औषधी काठी काढतो आणि ड्रायव्हरला देतो. तू काही काळजी करू नकोस, तू बस चालवत राहा, आता जे काही होईल तरी थांबायचं नाही. ड्रायव्हरने बस सुरू केली. पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, पण इंजिन सुरू होत नव्हतं. तिसऱ्या प्रयत्नात अखेर बस सुरू होते. आता ड्रायव्हर पुन्हा वेगात बस पुढे चालवू लागतो. त्याला अपघाताची भीती वाटत नव्हती, कारण त्याच्या मनात एकच गोष्ट होती, या जागेपासून जितकं लवकर होईल तितकं दूर निघून जायचं. रात्र असल्यामुळे रस्त्यावर फार वाहनं नव्हती. ड्रायव्हर बस धावतच राहतो. तोपर्यंत तो थांबत नाही जोपर्यंत ती घुमसार घाटी, ते अंधारलेलं जंगल मागे राहत नाही. पण तो त्या जंगलातून बाहेर पडेपर्यंत त्या प्रत्येक वळणावर, प्रत्येक झाडामागे, प्रत्येक अंधाराच्या कोपऱ्यात ती बाई दिसतच राहते. अखेर काही वेळाने सकाळ होते आणि बस आता जंगलातून बाहेर पडण्याच्या मार्गावर असते. ड्रायव्हर आणि कंडक्टर दोघांच्या चेहऱ्यावरही आता हळूहळू विश्रांतीचं आणि सुटकेचं समाधान दिसतं. शालिनी अजूनही बेशुद्ध अवस्थेत असते. तेव्हा कंडक्टर तिला उठवण्यासाठी तिच्या जवळ जातो आणि त्याला जाणवतं की शालिनीला खूप जोराचा ताप आलेला आहे. थोड्याच वेळात बस आपल्या ठिकाणावर पोहोचते. बाहेर शालिनीचा भाऊ तिची वाट पाहत असतो. तो शालिनीला पाहतो आणि लगेच समजतो की ती खूप आजारी आहे. तो लगेच तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. तेथेच तिच्यावर उपचार होतात आणि ड्रायव्हर व कंडक्टर तिच्या भावाला सगळं खरं सांगतात. आम्ही या रस्त्याने आलो आणि तिथेही सगळं घडलं.
तिला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये दाखल करा आणि जर काही हालचाल अधिक बिघडली तर एखाद्या पंडित किंवा तांत्रिकाकडे घेऊन जा. पण नशिबाने हॉस्पिटलमध्ये शालिनी बरी होते. तिला औषधं दिली जातात. सुमारे 2 दिवस लागतात पूर्ण बरे होण्यासाठी. मग तिला काही त्रास उरत नाही. याचा अर्थ असा की तिच्यावर कोणताही साया किंवा कोणतीही बाधा नव्हती. ते सर्व काही त्या जंगलातच मागे राहिलं होतं. शालिनी तिच्या भावाला विचारते, आईची तब्येत कशी आहे? तर तो सांगतो की आई आता पूर्णपणे बरी आहे. रात्रीच तिची तब्येत सुधारली होती. तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं आणि सकाळपर्यंत ती पूर्णपणे ठणठणीत झाली होती. 2 दिवसांनी शालिनी, तिची आई आणि तिचा भाऊ तिघं मिळून एका मंदिरात जातात. तेथे पूजा करतात आणि मग घरी परत येतात. शालिनी आणि भावाला वाटत होतं की आता सगळं ठीक आहे, पण आई म्हणते, बाळा काही झालं नसेल तर बरंच, पण काही घडलंच असेल तर? दिसायला नाही तरी दाखवायला हरकत नाही, कशाला उगाच रिस्क घ्यायचा. अशा प्रकारे ते सगळे मागं टाकतात आणि त्यानंतर त्यांचं आयुष्य पूर्ववत होतं. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.